नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण चौथे भौमितिक रचना यावर यावरती आधारित जो सराव संच चार पॉईंट दोन आहे त्यातील उदाहरणे आपण अभ्यासत आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण त्यातील पहिलं प्र उदाहरण अभ्यासलेलं आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढील दुसरे उदाहरण अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूयात. आता प्रश्न क्रमांक दोन बघा काय आहे. दोन पॉईंट सात सेंटीमीटर त्रिज्या असलेले वर्तुळ काढा. या वर्तुळाला त्यावरील बिंदूतून स्पर्शिका काढा. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन पॉईंट सात सेंटीमीटर त्रिज्या असलेलं एक वर्तुळ काढायचं आहे. मग आता आपण कंपासमध्ये काय करणार आहोत, दोन पॉईंट सात सेंटीमीटर एवढं अंतर आपल्या या कंपासमध्ये आपण घेणार आहोत. हे बघा, इथे आता मी दोन पॉईंट सात सेंटीमीटर काय केलेलं आहे, हे अंतर इथे घेतलेलं आहे. आता दोन पॉईंट सात सेंटीमीटर त्रिज्येचा आपण एक काय करूयात, इथे वर्तुळ काढूयात. आ-, आकृती चांगली येण्यासाठी आपलं कंपाससुद्धा चांगलं असणं गरजेचं आहे. कंपास चांगलं म्हणजे थोडक्यामध्ये त्याचं जे कंपासचं टोक आहे ते व्यवस्थित असणं, व्यवस्थित ते पेपरवरती बसणं हे सुद्धा आपलं गरजेचं असतं. जसं आपल्या आकृत्यांची प्रॅक्टिस महत्त्वाची असते तशी. आता इथे काय करूयात आपण, केंद्रबिंदू इथे आपण काय करूयात, आर घेऊयात. इथे आपल्याला प्रश्न दिलेला नाही आहे तर आपण तो केंद्रबिंदू आर घेऊयात. आणि आता या मघा मघाशी जसं आपण एक या केंद्रबिंदूतून एक रेष किरण काढला होता त्याप्रमाणे इथे सुद्धा एक किरण आपण काढून घेऊ आणि ह्या बिंदूला नाव देऊयात एम. आणि आता मघाशी जसं आपण केलं होतं की ह्या एम बिंदूवरती कं कंपासचं टोक ठेवून आपण काय केली होती, इथे एक दोन कंस घेतले होते. एका ह्या बाजूला एक कंस केला घ्या घेतला होता आणि ह्या बाजूला एक कंस मारला होता. आणि मग आपण काय केलं होतं, ही जी हा जो रेषाखंड आहे थोडक्यामध्ये हा रेषाखंडच तयार झालेला असतो आपला, तर त्याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर आपण घेतलेलं असतं कंपासमध्ये घेतो आणि इथे वरच्या बाजूला एक कंस मारतो तसाच एक इथे खालच्या बाजूला. मग पुन्हा या बाजूला एक आपण कंपासचं टोक ठेवायचं, इथे एक कंस मारायचा, इथे एक कंस मारायचा आणि या दोन बिंदू, हे दोन कंस जिथं एकमेकाला छेदतात तिथले जे बिंदू आहेत त्या बिंदूतून या एम ते दोन बिंदू घेऊन ह्या एम बिंदूतून एक स्पर्शिका आपण ह्या वर्तुळाला काढायची. म्हणजे हा काय आपल्याला मिळतो, हा एक स्पर्शिका खंड, स्पर्शिका आपल्याला म्हणजे ही स्पर्शिका आपल्याला मिळते. आता हे पण अंतर आपण इथे मोजू शकतो, हे दोन पॉईंट सात आहे का, तर बरोबर हे दोन पॉईंट सात अंतर आहे बघा त्रिज्येचं. आणि ह्याला आपण नाव देऊयात सी. म्हणजे ही स्पर्शिका आपली हे त्रिज्या किती येते आपली, त्रिज्या येते सात दोन पॉईंट सात सेंटीमीटर. याप्रमाणे आपला हा प्रश्न क्रमांक दोन सुद्धा काय झालेला आहे, सोडवून पूर्ण झालेला आहे.